या कुन्देन्दुतुषारहारधवला, या शुभ्रवस्त्रावृता, या वीणावरदण्डमण्डितकरा, या श्वेतपद्मासना, या ब्रह्माच्युतशङ्।
पहिली विद्यार्थी विद्यार्थिनी जी आहे तिला पंच्याण्णव टक्के मार्क मिळाले. पंच्याण्णव टक्के मार्कांनी ती पहिली आलेली विद्यालयामध्ये. गणितामध्ये तिला नव्याण्णव टक्के मार्क आहेत, म्हणजे फक्त एकच मार्क कमी आहे. आणि सगळे विषय म्हटलं तरी पंच्याण्णव टक्क्याच्या पुढे आहे. म्हणजे अशा पद्धतीने चांगल्या प्रकारची ही निकालाची परंपरा आपण ठेवलेली आहे. आताच या ठिकाणी रंगदास स्वामी शिक्षण संस्थेचे संचालक आदरणीय महादेवजी बाळसराफ आणि सावरगावचे तंटामुक्ती अध्यक्ष त्यांचंही मी विद्यालयाच्या वतीने या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. पालकांनी थोडासा हातभार लावला, बाबा हे तुझं आयडेंटिटी विसरलंय बघ रे, घेऊन जा, तू बुट घालून जा, सॉक्स घालून जा, केस कापून जा. याच्याकडे सुद्धा पालकांचं लक्ष असलं पाहिजे आणि बाकीच्या अभ्यासाकडे सुद्धा लक्ष दिलं पाहिजे. त्याला त्याचा गृहपाठ असेल, त्या रोजचं वाचन असेल, हे रोज केलं पाहिजे. हे घरी गेल्यानंतर लेखी परीक्षा दिली पाहिजे, त्याच्यात तो पात्र ठरला पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला त्या मुलांचा विकास घडवायचा आहे.
विद्यालयाच्या सन्माननीय मुख्याध्यापक चव्हाण मॅडम, आपल्या रंगदास स्वामी शिक्षण संस्थेचे संचालक महादेव बाळसराफ आणि इथं जमलेले माझे सर्व सहकारी आणि सर्व पालक, प्रमोद दशरथ गोरडे आणि दहावी करता घेतलेला आपण प्रियंका दीपक देवकर आणि समीर बाबूराव तांबोळे. आणि या हा जो आपला पालक शिक्षक संघ असतो याचे जे अध्यक्ष असतात, पदसिद्ध अध्यक्ष मुख्याध्यापक असतात, उपाध्यक्ष म्हणून नाव घेतलंय सुरेंद्र शिवाजी खुळे. आणि अजून एक पद असतं त्याच्यामध्ये सचिव आणि सहसचिव. तर सचिव हा विद्यालयाचा विद्यालयामधील तो जो सर्व सिनियर शिक्षक असेल तो असतो. आणि सहसचिव म्हणून नाव घेतलंय आपण नितीन दिलीप बाळसराफ. तर असा.
शाळा सुंदर सुंदर हे सरस्वतीचे घर. शाळा सुंदर सुंदर हे सरस्वतीचे घर. शाळा ज्ञानाचे भांडार. शाळा सुंदर सुंदर शाळा ज्ञानाचे भांडार. शाळा सुंदर सुंदर शाळा सुंदर सुंदर हे सरस्वतीचे घर. शाळा सुंदर सुंदर. शाळा तुमची फुलबाग देई सुगंधित रंग. शाळा तुमची फुलबाग देई सुगंधित रंग. संस्कार आणि आरोग्य शाळा उजळे ते भाग्य. संस्कार आणि आरोग्य शाळा उजळे ते भाग्य. देई जीवना आकार शाळा सुंदर सुंदर. देई जीवना आकार शाळा सुंदर सुंदर. शाळा सुंदर सुंदर हे सरस्वतीचे घर. शाळा सुंदर सुंदर. ज्ञान याला जगी मान, गुणवंतांचा सन्मान. ज्ञान याला जगी मान, गुणवंतांचा सन्मान. दूर होतसे अज्ञान, ज्ञान ज्योती प्रकाशान. दूर होतसे अज्ञान, ज्ञान ज्योती प्रकाशान. पळे दूर तो अंधार शाळा सुंदर सुंदर. पळे दूर तो अंधार शाळा सुंदर सुंदर. शाळा सुंदर सुंदर हे सरस्वतीचे घर. शाळा सुंदर सुंदर.
मला एवढंच सांगायचंय का मुलींनी पण चांगलं शिका, चांगलं वागा, चांगलं हे करा, बापांचं म्हणजे पालकांचं नाव कमवा आणि चांगलं उच्च पदाने टक्केवारी पाडा, एवढीच विनंती आहे.
जे दहावीच्या मुलांनी जर आपल्या पोराला पास करायचंय, आपला मुलगा पास झाला पाहिजे, त्याला मेरिटमध्ये आला पाहिजे, त्याला कॉलेजमध्ये अनुदानित तुकडीमध्ये सायन्सला कॉमर्सला चांगल्या ठिकाणी जर ऍडमिशन मिळायचं असेल तर आपण पालक म्हणून त्या मुलांकडे लक्ष देऊ.
ज्या डॅशिंग महिला अशा तीन उभ्या राहा आणि चार डॅशिंग पाहिजे, कोणती बाजूच नाही घ्यायची. ज्यावेळी तर काय प्रॉब्लेम येईल त्यावेळी वडगावचा आहे का बस्तीचा आहे का सावरगावचा आहे आणि निपक्षपाती जे निर्णय करतील अशा तीन महिला आणि चार पुरुष उभे राहा.
निपक्षपातीपणे.
म्हणजे ते त्याचा की आज या ठिकाणी बहुसंख्येने पालक उपस्थित आहे. म्हणजे शिक्षण शिक्षणाची जी गरज आहे ती ओळखून हे पालक जागृत झाले असं म्हटलं तर वावं होणार. आणि कशी प्रपंच आखत असताना नवरा बायको ही प्रपंच रथाची दोन चाकं असतात, तशी शाळा प्रशासन चालवत असताना पालक आणि शाळा कर्मचारी हा एक सांधा आहे. नाही साहित्य का नाही, आपल्या शाळेचा अठ्ठ्याण्णव नव्याण्णव शंभर टक्के निकाल लागतो, सगळी मुलं पास होतात.
लाभलेले आहेत, तर त्यांचा आमच्या पालकांच्या वतीनं तुमचा एक सत्कार करायचा आहे. या सत्कारासाठी कोणीतरी एक ताई असतील, त्यांनी या आणि त्यांना पुष्प देऊन सन्मानित करा
नंबर
पालकांच्या वतीने.
रुपाली.
आपल्या आपल्या.
मुलगा कोणालाही शाळेतून जायचं असेल, शक्यतो मुलींच्या बाबतीमध्ये स्ट्रिक्ट आहे, जर जायचं असेल तर कोणालाही पाठवायचं नाही, आई किंवा वडील. आणि जर पाठवलं तर फोन केल्याशिवाय मी कोणाबरोबरही मुलगी पाठवणार नाही. भाऊ असला, चुलत भाऊ असला तरी पाठवणार. हा एक मुद्दा लक्षात घ्या. तुमची समस्या असेल तुम्ही वर्ग शिक्षकांना सांगू शकतायत, आहेत सगळ्यांचे फोन नंबर, तुम्ही वर्ग शिक्षकांना सांगू शकताय, आम्ही पाठवू शकतो. त्याच्यासाठी मुलांचं आवक जावक रजिस्टर ठेवलेला आहे. जो न्यायला येईल त्यांनी सही करायची, मुलाचं नाव, नातं, मोबाईल नंबर या ठिकाणी कंपल्सरी द्यायचा, तेव्हाच ते पालक बाहेर पाठवलं जाईल. तर मुलींनी मुली मुलगी आपण सोनं कसं जपतो गळ्यातलं चोरीला गेल्यावर, आहे की नाही, तसं मुलगी हे तुमच्या घरचं सोनं आहे, लक्षात घ्या. ते जर एकदा हरवलं तर परत सापडलं नाही तर रडत बसा. तुमच्या दोन वेण्या पाहिजेत, मुलींच्या दोन वेण्या नाही का आता आई गावाला गेली, रिबनच बांधता येत नाही, रिबनीच नाही. मी एक रिबनीचं बॉक्स आणून ठेवले पुरी माझ्याकडे, मी वेण्या घालीन, मला काही फरक पडत नाही, मी स्वतः रिबनी बांधीन, मला काही फरक पडत नाही. कारण का तर ह्या ठिकाणी तुम्ही मुलं आमच्या विश्वासावर पाठवतायत, पालक आम्ही. उद्या काही झालं तर तुम्ही माझी शिंडी धराल, मॅडम तुमच्या काळात काय झालं, तर हे जमणार नाही. इथं आल्यानंतर मुलगा असो किंवा मुलगी असो, ती माझी जबाबदारी आहे आणि त्याला कसं वळण लावायचं ही माझी जबाबदारी.